पुण्यात 2 दिवसाच्या विसाव्यानंतर संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आज दिवेघाट पार करून सासवडकडे रवाना झाली. टाळ मृदुंग, अभंगाचा गजर, हरिपाठाचा स्वर आणि ज्ञानोबा तुकारामांच्या जयघोषात संपूर्ण दिवेघाट दुमदुमून गेला होता. दिवेघाटातील नागमोडी वळणे, तीव्र चढउतार आणि डोंगराच्या कुशीत वसलेलं निसर्ग सौंदर्य यामुळे हा भाग वारीमध्ये एक विशेष आध्यात्मिक अनुभव देतो. दिवेघाट पार करणे हे वारकऱ्यांसाठी शारीरिक आणि मानसिक दोन्हीही कसरतीचं काम असतं. पण भक्तिभावाने भारलेले लाखो वारकरी डोळ्यात माऊलींचं दर्शन, मुखात अभंग आणि पावलात विश्वास घेऊन घाट पार करत विविध दिंड्यांनी शिस्तबद्ध पद्धतीने सासवडच्या दिशेने आपली वाटचाल सुरू केली. या पालखी सोहळ्यात पुढे चालणाऱ्या देवाबिट्ट्या आणि राजा हरण्या या सजलेल्या बैलजोडींनी चांदीचं रथ ओढत घाट चढवताना अनोखा उत्साह पाहायला मिळाला. घाटाच्या वळणावर भक्तांनी फुलांची उधळण करत काही ठिकाणी पाय धुण्यासाठी पाण्याचे हंडे ठेवले गेले आणि गावकऱ्यांनी फराळ फळ वाटत सेवा केली.
माऊली सोपान काका महाराज की जय. सोपान काका महाराज की जय.
काय माऊली, काय वाटतंय की लोटांगण आता तुम्ही इथे घेताय रस्त्यावर, किती वर्षाला?
हे प्रत्येक जण माऊलीच्या रूपात स्वरूप घेऊन चाललेले आहेत, माऊलीचं रूप घेऊन चाललेले आहेत.
45वी वारी आहे.
हा.
आणि या वारीमध्ये काय अनुभूती आली? दिवेघाट चढून आला तुम्ही, लोटांगण किती किती वेळा घेतलं?
चाललोच ना असं वाटलं, कारण माऊली आपल्याला आपल्या खांद्यावर घेऊन चालत असते.
माऊली खांद्यावर घेऊन चालत.
हा, आणि प्रत्येकाला श्वास रूपाने ते तुमच्या बरोबर माझ्या बरोबर असतात.
किती वर्ष झालं, किती वर्ष झालं वारी करताय?
45 वर्ष झाली.
वय किती तुमचं?
वय नाही लय, 72च्या आसपास आहे.
72च्या आसपास, लय नाही.
लय नाही.
तर म्हणजे तरुण आहे तुम्ही अजून.
हा, तरुण आहे आम्ही, तरुणच असतो. ज्या वेळेला घाटमाता चढून येतो वर, तो तरुण होतो, कारण श्वासोश्वासात बरीच काही शक्ती आजमावलेली आहे. प्राणायाम, आणि आज तुम्ही आम्ही प्राणायामाला विसरलो आणि म्हणून खऱ्या शक्तीचा विसर पडला. वारी कोणची तर हे चाललेली वारी 21,600 वेळा हे जप तुमच्या आमच्या देहात येऊन जाऊन करत असतात. ही माऊली येऊन जाऊन करते आणि तुमचं हे जडत्व घालवून सूक्ष्म रूपानं तुम्हाला सहज घाटमाता चढून येण्याची ताकद देत असते.
आता पंढरीच्या वाटेवर तुम्ही चाललाय, दिवे घाट पास करून वर आलाय, काय वाटलं का तुम्हाला की आता तुमचं वय वय 72 आहे, गुडघे दुखले?
हा. नाही नाही, मी तरुणच आहे. आजच जन्म झालाय.
आजच जन्म.
हो, आजच जन्म झालाय आणि कष्टच नाहीत काय.
माऊली जर आपल्याला घेऊन चालत असले तर आपल्याला कष्ट कशाचे सांगा?
गाव कुठलं?
हा.
गाव कुठलं?
ए जेऊर.
जेऊर, जवळ.
जेऊर जेऊर म्हणती.
आता पंढरपूर पर्यंत लोटांगण घेत असं जाणार का, कसं काय?
तरी नाही नाही, आपल्या मनाला वाटलं घेतलं, मनाला वाटलं राहिलं असं वाटतंय. काय नाही, आता लोटांगण घ्यायचं घेऊ शकता. काय नाही, आता नाचायचे नाचू शकता. काय नाही, भजन करायचे करू शकता. भजन करा, हरिपाठ करा, नामस्मरण करा. नाही काय करता आलं तर कमीत कमी एकामेकाची सेवा करा. कुणाचे हात दुखत असेल, पाय दुखत असेल, कुणाला थोडस तुम्ही घेतलेली बाटली असेल त्याला पाणी प्यायला द्या. फुकाट घेतलेली बाटलीतलं पाणी पाजा, बस झालं. माऊली तुमच्या बरोबर आहे.
आता ह्या कलियुगाकडे बघत असताना काय वाटतं तुम्हाला की तुम्ही एवढा उपदेश भारी दिला, पण आता जशी जी पिढी चालली, मोबाईल वेळी झाली आहे, काय वाटतंय?
आज नाही, आज नाही, आज नाही उद्या ते इकडेच वळतील. पण हे आपण त्यांना माऊलीकडे आशीर्वाद मागू की काय नाही, ही दुनिया परत आपल्या हाय या परिस्थितीला शेणा मेनाच्या घरातच राहतील. अशा पद्धतीनं सर्व असणारा हे विश्व, सगळं असणारा विश्व जुन्या रूढीला मान्य करतील आणि त्या पद्धतीनं वागतील.